शिष्यवृत्ती परीक्षेतील कन्या शाळेच्या विद्यार्थिनीचं घवघवीत यश. हेरवाड, तालुका शिरोळ येथील कन्या हेरवाड शाळेच्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी अक्षरा राहुल पाटील आणि अमृता अरविंद पाटील यांनी दोन हजार पंचवीसच्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य आणि तालुका गुणवत्ता यादीत घवघवीत यश मिळवत शाळेची यशाची परंपरा कायम राखली आहे. त्यांच्या या उत्तुंग यशाबद्दल परिसरात आनंदाचं वातावरण असून त्यांचा शाळा स्तरावर सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. या यशामध्ये सरिता दादासो पाटील यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलंय. दत्तवाड केंद्राचे माजी केंद्रप्रमुख संजय निकम सर तसेच विद्यमान केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे यांच्या हस्ते सरिता पाटील, अक्षरा पाटील व अमृता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या यशस्वी विद्यार्थिनींचा गौरव करताना सर्व मान्यवरांनी त्यांचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या यशामागे प्रेरणास्थानी शिरोळ गट शिक्षण अधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, केंद्रप्रमुख संजय निकम, केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे यांचं मार्गदर्शन लाभलंय. तसेच कन्या हेरवाडचे मुख्याध्यापक सुभाष तराळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि संपूर्ण शिक्षक वृंद यांनी विद्यार्थिनींना घडवण्यासाठी परिश्रम घेतला. या यशामुळे कन्या हेरवाड शाळेच्या शैक्षणिक प्रगतीला बळ मिळालं असून पुढील वर्षी अशीच यशाची परंपरा कायम राहील असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय.